हाय हॅलो नमस्कार सर्वांनाच, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा मी इकडे ना कटोरी ब्लाउज कटिंग करायला घेते. तर इकडे शोल्डर घेते, 5.5 घेतलं आहे शोल्डर आणि मुंडा घेते 6 आणि ना 9च्या घडीचं ब्लाउज कटिंग आहे आणि 2 इंच एक्स्ट्रा घेते, 9 घेतलेलं आहे. आणि लांबीला आहे ना 14.5 घेते, मागचा पाठचा भाग इकडनं बी 14.5 घेतला. आणि इकडनं 8.5 घ्यायचं आहे आणि 1.5 इंच एक्स्ट्रा फिटिंगसाठी. हे बघा हे 6 घेतलं आहे मी आणि मागे पाठचा भाग आहे ना 4 घेते आणि गोल गळा शिवायचा आहे, स्टिचिंग करायचं आहे म्हणजे इथून मी गोल राऊंडमध्ये कापून घेते. हे 2 घेतलेलं आहे इथून बी. कटोरी ब्लाउज कटिंग करायचं आहे ना, तर बघा मी पॅटर्न पहिलेच करून ठेवते, कटिंग करायला टाईम नाही लागत मग असं जर पॅटर्न केलेलं राहतं तर. आणि मी जास्त करून आहे ना हे मी स्वतःच फार्मा बनवलेले तेच वापरते, मला त्याचंच ब्लाऊज कटिंग करायला आवडतं. आणि फार्मा फक्त हेच आहे कटोरीचं आणि याचं बघू शकता. आणि इकडे ना योगपट्टी पण मी कट करून घेते. हे 4.5 घेतली इकडनं, इकडनं 3.5 घेते, 1 इंच वाढून घेतली इथं पण मी. आणि बघा आता स्लीवसाठी एवढा कपडा आहे, पण पहिले कट करून घेऊ, नंतर स्लीव कट करते. पाठचा भाग कापून घेते आता. हे ब्लाऊज पीस आहे, याचा अस्तर वगैरे साडीमधलं नाही आहे, हे ब्लाऊज पीसच आहे. योगपट्टी पण कट केली. आणि स्लीव आहे ना लॉंग बनवायची, त्याच्यामुळे थोडा जास्त मीटरचा कपडा आणून दिला होता मला त्यांनी, की शॉर्ट स्लीवमध्ये 80 सेंटीमीटर ते बसतं पण लॉंग स्लीव नाही बसत. असं काही मी व्यवस्थित आपण कटोरी ब्लाऊज कट करू, कटोरी कट करून घेऊ आता.
साधं सिंपल असं ब्लाऊज आहे, बघू शकता. एकदम इझी कटिंग म्हटलं तर आपलं 5-7 मिनटामध्ये कटिंग एकदम रेडी होऊन जाते ब्लाऊजची. फक्त माप व्यवस्थित एकदा बघून घ्यायचं आहे. आणि बघा, आणि ना 8ची स्लीव आहे, तर मला इथे आहे ना 2 इंच वाढवायचं आहे, कारण हे ना हे अस्तर नाही आहे, ब्लाऊज पीस आहे. तर याच्यात 2 इंच एक्स्ट्रा असं वाढायला पाहिजे राहतं, त्याच्यामुळे मी 2 इंच वाढवून घेते. तसं तर 1.5 पण वाढवला तरी चालेल, पण मी वाढवते 2, कारण कमी नको पडायला. कारण म्हाताऱ्या बाईचं ब्लाऊज आहे, त्यांना जर बाई शॉर्ट झालेले नाही आवडत, त्यांना लांब राहिली चालेल पण शॉर्ट नको असं म्हणतात ते. आणि फिटिंग आहे ना इकडे 4.5 आहे आणि 1.5 इंच एक्स्ट्रा घेते इकडनं. बघा स्लीव पण कट करून घेते मी. बघा असं छान झालं आहे कटिंग. आणि गळा कापायचा बाकीच राहून गेला बघा तुम्ही, तो पण मी कट करून घेते. एकदम फटाफट आपलं डेली हातावरती आलं ना तर आपल्याला टाईम नाही लागत कटिंग करायला. पण बघा कटोरी ब्लाऊज कटिंग झालं एकदम रेडी, बघू शकता तुम्ही. आणि चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. प्लीज लाईक सबस्क्राईब करा. चला तर बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.